दोन दिवसापासून आम्ही मीडियावरती बघतोय शनिवार वाड्याचं जे प्रकरण गाजत आहे. अं, मला असं वाटतंय की मोहोळचं जे प्रकरण चालू झालेलं होतं जैन समाजाचं, तो विषय डायव्हर्ट करण्यासाठी हा विषय उकरून काढला असेल असं एक मला माझा अंदाज आहे आणि बऱ्याचशा लोकांचं म्हणणं तेच आहे. कारण की हा काही विषय होत नाहीये. त्या चार मुस्लिम महिला आत जाताना तुम्ही त्यांना प्रवेश दिला म्हणजे तिथं सगळ्यांना प्रवेश आहे आणि आत जाऊन त्यांनी काही गैरकृत्य केलं असेल तर आपण त्यांना थांबवू शकतो. अनेक तरुण मुलं मुली आत जाऊन काय करतात ते बघा, त्यांना तुम्ही थांबवा ना. प्रार्थना केली हे काही चुकीचं नाहीये ना. कुठल्याही समाजाचा माणूस, कुठल्याही धर्माचा माणूस कुठेही प्रार्थना करू शकतो. आपण पण रस्त्यावरती जर थांबलो आणि अचानक काहीतरी आपल्याला असं वाटतं की समोर दुर्घटना घडते तर आपण पण दोन मिनिटासाठी देवाचं नाव घेतो किंवा हात जोडून प्रार्थना करतो. समोरून मंदिरासमोरून जाताना जरुरी नाही काही आपण चप्पल काढून आत जातो, बाहेरूनच आपण पटकन नमस्कार करून निघतो, गडबडीत असतो. प्रार्थना करायला काही स्थळ, वेळ, काळ ह्याचं कुठलंही बंधन नाहीये. मेधाताई, तुम्ही पहिले हे समजून घ्या. दुसरं म्हणजे तुमच्या झेंड्यामध्येच हिरवा रंग आहे. हिरव्या रंगाची जर एवढी ॲलर्जी असेल तर तुम्ही वरिष्ठांना राज्यसभेत आहात, तुम्ही प्रश्न उपस्थित करा संसदेत आणि तो हिरवा रंग तुमच्या झेंड्यातनं पहिले काढून टाका, कारण की तुम्हाला ॲलर्जी आहे त्याच्यामुळे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला जाता कुठेतरी भगवा रंग फास, कुठेतरी हिरवा रंग फास. अहो तुम्ही काही पेंटर आहात का हो? पेंटरचं काम तुम्ही करू नका प्लीज. तुम्ही स्वतःचे तुमचे एवढे मोठे प्रश्न आहेत, तुम्ही महिला राज्यसभेच्या उमेदवार आहात तर तुम्ही ते प्रश्न उपस्थित करा. इथे अनेक लाडकी बहीण योजनेचे एवढे मोठे प्रश्न होते तेव्हा तुम्ही नाही उपस्थित केले, आम्हाला आवाज उठवावा लागला महिला संघटनांना. तर तुम्ही, माझी विनंती आहे मेधाताई, तुम्ही आनंदीबाई होऊ नका. त्या वाड्यामध्ये इतिहास आहे ऑलरेडी दहचा मा झालेला आणि तुम्हाला बहुतेक इतिहास माहीत नसेल तर माहिती करून द्यावी लागेल. मस्तानीबाई कोण होत्या? मस्तानीबाई त्याच जागेवरती नमाज पडत होत्या तिथेच त्याच महालामध्ये. मग ते चालत होतं, पेशव्यांना चालत होतं, तुम्हाला का चालत नाही? तुम्ही जाती धर्म भेदभाव हे नको आमच्या मनात, हे असं विष कालवू नका. तुम्ही आनंदीबाई होऊ नका प्लीज.